आकाशवाणी MUMBAI. तुषार पवार प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. दक्षिण आफ्रिकेत जोहान्सबर्ग इथं सुरू असलेल्या जी ट्वेंटी नेत्यांच्या शिखर परिषदेचा आज समारोप. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी तिसऱ्या सत्राला संबोधित करणार. संयुक्त राष्ट्रांच्या हवामान परिषदेत हवामान कराराच्या मसुद्यावर जागतिक नेत्यांचं एकमत. सरन्यायाधीश न्यायमूर्ती भूषण गवई आज सेवानिवृत्त होणार. आणि दृष्टीहीन महिलांच्या टी ट्वेंटी क्रिकेट विश्वचषक स्पर्धेत भारताला जेतेपद. दक्षिण आफ्रिकेत जोहान्सबर्ग इथं सुरू असलेल्या जी ट्वेंटी नेत्यांच्या शिखर परिषदेचा आज समारोप होईल. या परिषदेत प्रधानमंत्री नरेंद्र मोदी सर्वांसाठी समन्यायी भविष्य, अत्यावश्यक खनिजं, योग्य काम आणि कृत्रिम बुद्धिमत्ता या संकल्पनेवर आधारित शिखर परिषदेच्या तिसऱ्या सत्रात सहभागी होतील आणि या सत्राला संबोधित करतील. या सत्राआधी ते भारत, ब्राझील, दक्षिण आफ्रिका अर्थात इब्सा या त्रिपक्षीय मंचाच्या बैठकीला उपस्थित राहतील. आज शिखर परिषदेच्या पार्श्वभूमीवर प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी दक्षिण आफ्रिकेचे राष्ट्राध्यक्ष सिरिल रामाफोसा यांच्यासोबत द्विपक्षीय चर्चा केली. याशिवाय जपानचे प्रधानमंत्री सनाई टाका, कॅनडाचे प्रधानमंत्री मार्क कार्नी आणि इटलीच्या प्रधानमंत्री जॉर्जिया मेलोनी यांच्यासोबतही प्रधानमंत्री द्विपक्षीय बैठका घेणार आहेत. यानंतर ते संध्याकाळी मायदेशासाठी रवाना होतील. दरम्यान या परिषदेसाठी जोहान्सबर्ग इथं पोहोचल्यावर त्यांनी अनेक जागतिक नेत्यांचीही भेट घेतली. ब्रिटनचे प्रधानमंत्री केअर स्टार्मर, मलेशियाचे प्रधानमंत्री अनवर इब्राहिम, फ्रान्सचे राष्ट्राध्यक्ष इमॅन्युएल मॅक्रॉन, जर्मनीचे चान्सलर फ्रेडरिक मेर्झ, दक्षिण कोरियाचे राष्ट्राध्यक्ष ली जे म्युंग, ब्राझीलचे राष्ट्राध्यक्ष लुईस इनासियो लुला दा सिल्वा आणि संयुक्त राष्ट्रांचे सरचिटणीस अँटोनियो गुटेरस यांची त्यांनी भेट घेतली. प्रधानमंत्री मोदींनी सिएरा लिओनचे राष्ट्राध्यक्ष ज्युलियस माडा बायो आणि सिंगापूरचे प्रधानमंत्री लॉरेन्स वोंग यांच्याशीही संवाद साधला. या भेटींमधून जागतिक प्रगती आणि समृद्धीसाठीची सामायिक वचनबद्धता भारतानं पुन्हा एकदा व्यक्त केल्याचं प्रधानमंत्र्यांनी समाजमाध्यमावर म्हटलं आहे. या परिषदेच्या आयोजनाबद्दल आणि उत्साही स्वागताबद्दल त्यांनी दक्षिण आफ्रिकेचे राष्ट्राध्यक्ष सिरिल रामाफोसा यांचे आभारही मानले आहेत. भारत, ऑस्ट्रेलिया आणि कॅनडा या तीन देशांनी तंत्रज्ञान आणि नवोन्मेष क्षेत्रातली एक नवीन त्रिपक्षीय यंत्रणा अर्थात भागीदारी व्यवस्था घोषित केली आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी, ऑस्ट्रेलियाचे प्रधानमंत्री अँथनी अल्बानीज आणि कॅनडाचे प्रधानमंत्री मार्क कार्नी यांच्या काल जोहान्सबर्ग इथं जी ट्वेंटी शिखर परिषदेच्या निमित्तानं झालेल्या भेटीनंतर ही घोषणा करण्यात आली. या भागीदारी व्यवस्थेमुळे तंत्रज्ञान आणि नवोन्मेष क्षेत्रात सहकार्य वाढीला लागेल असं प्रधानमंत्री मोदी यांनी समाजमाध्यमावर म्हटलंय. या अंतर्गत हरित ऊर्जा, कृत्रिम बुद्धिमत्ता आणि महत्त्वाच्या खनिजांसाठी पुरवठा साखळ्या या क्षेत्रात सहकार्य मजबूत होण्याच्या दृष्टीनं प्रयत्न केले जाणार आहेत. परराष्ट्र व्यवहारमंत्री एस जयशंकर यांनी आज युक्रेनचे परराष्ट्र व्यवहारमंत्री अंद्री सिबिहा यांच्याशी दूरध्वनीवरून चर्चा केली. रशिया युक्रेन संघर्ष थांबवण्याबाबत भारताचा पाठिंबा असल्याचा पुनरुच्चार जयशंकर यांनी यावेळी केला.
ब्राझीलमधल्या बेलेम इथं सुरू असलेल्या संयुक्त राष्ट्रांच्या हवामान परिषदेत अर्थात कॉप थर्टीमध्ये अखेरीस हवामान कराराच्या मसुद्यावर सर्व जागतिक नेत्यांचं एकमत झालं आहे. गेले दोन आठवडे सुरू असलेल्या या परिषदेच्या समाप्तीनंतरही काल रात्रभर लांबलेल्या चर्चेनंतर हा मसुदा तयार झाला असला तरीही त्यात जीवाश्म इंधनाचा वापर कमी करण्यासाठी पुरेशा उपाययोजना मात्र समाविष्ट नाहीत. हवामानासंबंधित व्यापार नियमांचा आढावा घेण्याचं तसंच विकसित देशांनी विकसनशील देशांना नैसर्गिक आपत्तींना तोंड देण्यासाठी पुरेसा वित्तपुरवठा करण्याचं आवाहन या मसुद्यात करण्यात आलं आहे. पॅरिस करारात ठरलेल्या तापमान वाढीच्या मुद्द्यावर सर्व नेत्यांनी पुन्हा एकदा सहमती दर्शवली असून ब्राझील कराराचा मसुदा म्हणजे हवामान कृतीच्या दिशेनं टाकलेलं महत्त्वाचं पाऊल असल्याचं या मसुद्यात नमूद केलं आहे. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी या परिषदेला अमेरिकेचा एकही प्रतिनिधी पाठवला नव्हता. गोव्यात पणजी इथं सुरू असलेल्या इफ्फी अर्थात छप्पन्नाव्या भारतीय आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवाचा आजच्या चौथ्या दिवशी जगभरातील विविध चित्रपट तसंच कार्यक्रमांची मेजवानी प्रेक्षकांना मिळणार आहे. दरवर्षीप्रमाणे यंदाही इफ्फी महोत्सवात I C F T UNESCO Gandhi पुरस्कार प्रदान केला जाणार आहे. अनुपम खेर यांचा तन्वी the great हा सिनेमा या पुरस्कारासाठीच्या स्पर्धेत आहे. तसंच आज अनुपम खेर हार मानणं हा पर्याय नाही या विषयावर मास्टर क्लास घेणार आहेत. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI च्या एअर न्यूज MUMBAI या इन्स्टाग्राम पेजवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील. प्रादेशिक बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. देशाचे विद्यमान सरन्यायाधीश न्यायमूर्ती भूषण गवई आज सेवानिवृत्त होणार आहेत. आज संध्याकाळी गवई आपल्या पदावरून मुक्त होतील आणि त्यानंतर न्यायमूर्ती सूर्यकांत उद्या देशाचे त्रेपन्नावे सरन्यायाधीश म्हणून शपथ घेतील. न्यायमूर्ती सूर्यकांत पुढचे पंधरा महिने देशाचे सरन्यायाधीश म्हणून काम पाहतील आणि वयाची पासष्ट वर्ष पूर्ण झाल्यावर नऊ फेब्रुवारी दोन हजार सत्तावीसला निवृत्त होतील. हरियाणात हिसार या जिल्ह्यात एका मध्यमवर्गीय कुटुंबात जन्माला आलेल्या न्यायमूर्ती सूर्यकांत यांनी वकील म्हणून आपल्या कारकिर्दीला सुरुवात केली होती. दोन हजार अकरामध्ये त्यांनी कुरुक्षेत्र विद्यापीठातून कायद्यातील पदव्युत्तर पदवी प्राप्त केली. पंजाब आणि हरियाणा उच्च न्यायालयात त्यांनी न्यायदानाची जबाबदारीही सांभाळली होती. तसंच ते काही काळ हिमाचल प्रदेश उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायमूर्ती म्हणून कार्यरत होते. सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश म्हणून कलम तीनशे सत्तर रद्द करणं तसंच अभिव्यक्ती स्वातंत्र्य आणि नागरिकत्व हक्कांवरील प्रकरणं, बिहारमधील मतदार याद्यांचं विशेष सखोल पुनरीक्षण यासंदर्भातील प्रकरणाच्या सुनावणीत त्यांचा सहभाग होता. सर्वोच्च न्यायालय बार असोसिएशनसह बार असोसिएशनमधील एक तृतीयांश जागा महिलांसाठी आरक्षित करण्यातही त्यांनी योगदान दिलं होतं.
भारतानं आज श्रीलंकेत कोलंबो इथं झालेल्या पहिल्या दृष्टीहीन महिला टी ट्वेंटी क्रिकेट विश्वचषक स्पर्धेचं जेतेपद पटकावलं. भारतानं नेपाळचा सात खेळाडू राखून पराभव केला आणि विश्वजेतेपदाला गवसणी घातली. या सामन्यात भारतानं नाणेफेक जिंकून प्रथम क्षेत्ररक्षण करायचा निर्णय घेतला. त्यानंतर भारतानं केवळ तीस धावात नेपाळच्या आघाडीच्या तीन खेळाडूंना बाद केलं. बिमला राय आणि सरिता घिमिरे यांच्या पासष्ट धावांच्या भागीदारीनं नेपाळचा डाव सावरला. त्यामुळे नेपाळला निर्धारित वीस षटकात पाच खेळाडू गमावून एकशे चौदा धावा करता आल्या. नेपाळनं विजयासाठी दिलेल्या एकशे पंधरा धावांच्या आव्हानाचा पाठलाग करताना भारतानंही पहिले दोन खेळाडू तेहतीस धावात गमावल्या. त्यानंतर फुला सरेन आणि करुणा यांनी अर्धशतकी भागीदारी करत भारताला विजयाच्या समीप नेलं. अखेर तेराव्या षटकात पहिल्या चेंडूवर फुला सरेन हिनं विजयी चौकार मारून भारताला ऐतिहासिक विजय मिळवून दिला. भारत आणि दक्षिण आफ्रिका यांच्यात गुवाहाटी इथं सुरू असलेल्या दुसऱ्या कसोटी क्रिकेट सामन्यात दक्षिण आफ्रिकेनं आपल्या पहिल्या डावात साडेचारशे धावांचा टप्पा ओलांडला आहे. आज सामन्याच्या दुसऱ्या दिवशी दक्षिण आफ्रिकेनं आपला पहिला डाव सहा बाद दोनशे सत्तेचाळीस धावांवरून पुढे सुरू केला. काल नाबाद असलेल्या सेनुरान मुथुसामी यानं एकशे नऊ धावांची शतकी खेळी करत दक्षिण आफ्रिकेला मजबूत स्थिती गाठून दिली. मुथुसामी यानं आधी काईल याच्यासोबत आणि नंतर मार्को यान्सन याच्यासोबत अर्धशतकी भागीदारी करत दक्षिण आफ्रिकेला चारशे धावांचा टप्पा गाठून दिला. शेवटचं वृत्त हाती आलं तेव्हा पहिल्या डावात दक्षिण आफ्रिकेच्या नऊ बाद चारशे त्र्याऐंशी धावा झाल्या होत्या. भारताचा बॅडमिंटनपटू लक्ष्य सेन यानं ऑस्ट्रेलियन खुल्या स्पर्धेच्या जेतेपदाला गवसणी घातली. त्यानं अंतिम फेरीत जपानच्या युशी तानाका याच्यावर एकवीस पंधरा, एकवीस अकरा अशी सहज मात केली. नांदेड शहरानजीक असलेल्या पावडेवाडी इथले ज्येष्ठ स्वातंत्र्यसैनिक विठ्ठलराव ज्ञानोबाराव पावडे यांचं काल निधन झालं. ते अठ्ठ्याण्णव वर्षांचे होते. त्यांच्यावर आज संध्याकाळी पाच वाजता गोवर्धन घाट इथं अंत्यसंस्कार केले जाणार आहेत. MAHARASHTRAतल्या मंत्रालयातले स्वीय सचिव अनंत गर्जे यांची पत्नी गौरी पालवे यांचं काल संध्याकाळी MUMBAIतल्या आपल्या राहत्या घरी गळफास लावून घेतल्याचं पोलिसांनी म्हटलंय. अनंत गर्जे हे पशुसंवर्धन पर्यावरण मंत्री पंकजा मुंडे यांचे स्वीय सचिव म्हणून कार्यरत आहेत. नागपूरमध्ये वर्धा मार्गावर असलेल्या मिहान उड्डाणपुलावर काल रात्री अज्ञात वाहनानं धडक दिल्यानं एक दुचाकीस्वार मृत्युमुखी पडला. काल रात्री साडेनऊच्या सुमाराला हा अपघात झाला. नांदेड इथं श्री गुरु तेग बहादूर साहिबजी यांच्या साडेतीनशेव्या शहादत दिनानिमित्त आजपासून पंचवीस नोव्हेंबरपर्यंत अनेक धार्मिक आणि सामाजिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. तख्त सचखंड इथं साहिब इथं विशेष कीर्तन दरबार होणार आहे. MUMBAIच्या बालरंगभूमी परिषदेच्या वतीनं जल्लोष लोककलेचा दोन हजार पंचवीस हा महोत्सव उद्या यशवंतराव चव्हाण नाट्य मंदिरात होईल. लोककलांची माहिती आणि महती लहान मुलांपर्यंत पोहोचवण्याच्या उद्देशानं या महोत्सवाचं आयोजन केलं जाणार आहे.
केंद्रासह राज्य शासनाच्या मार्गदर्शक सूचनांनुसार जागतिक शौचालय दिनानिमित्त अकोला जिल्हा परिषदेच्या वतीनं एकवीस नोव्हेंबरपासून हमारा शौचालय हमारा भविष्य ही विशेष मोहीम राबवली जाणार आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. दक्षिण आफ्रिकेत जोहान्सबर्ग इथं सुरू असलेल्या जी ट्वेंटी नेत्यांच्या शिखर परिषदेचा आज समारोप. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी तिसऱ्या सत्राला संबोधित करणार. संयुक्त राष्ट्रांच्या हवामान परिषदेत हवामान कराराच्या मसुद्यावर जागतिक नेत्यांचं एकमत. सरन्यायाधीश न्यायमूर्ती भूषण गवई आज सेवानिवृत्त होणार. आणि दृष्टीहीन महिलांच्या टी ट्वेंटी क्रिकेट विश्वचषक स्पर्धेत भारताला जेतेपद. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी पाच वाजता आकाशवाणी MUMBAI च्या पुढच्या बातमीपत्रात. नमस्कार.